जय श्रीराम. सर्व हिंदू बांधवांना, सर्व भारतीयांना येणाऱ्या 2024 सालाच्या नववर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अश्वमेध ऑटोमोबाईल्सतर्फे सुद्धा सर्व भुसावळवासियांना नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. येत्या 22 जानेवारीला आपले हिंदू धर्माचे आराध्य दैवत प्रभू रामचंद्राच्या मंदिराचा प्राणप्रतिष्ठा सोहळा मूर्त्यांचा हा अयोध्येमध्ये पार पडणार आहे. जास्तीत जास्त देशवासियांना, भुसावळवासियांना माझी विनंती आहे की त्यांनी रामलल्लाचं दर्शन एकदा तरी त्यांनी घेऊन यावं. भारतीय जनता पार्टीतर्फे येणाऱ्या काही काळामध्ये विशेष रेल्वेची सुविधासुद्धा भारतीय जनता पार्टीतर्फे उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्याचासुद्धा प्रवाशांनी लाभ घ्यावा. आणि 22 तारखेला सर्व भुसावळवासियांनी आपल्या दारासमोर दिवे लावून, पणत्या लावून, आकाशकंदील लावून, भगवा ध्वज लावून आपली येणारी ही दुसरी दिवाळी, या वर्षभरातली दुसरी दिवाळी साजरी करावी अशी सर्वांना विनंती करतो. परत एकदा सर्व भुसावळवासियांना नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.